राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन दोन हजार बावीस नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्ष रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिलाय. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढीलप्रमाणे. नांदेड शहराबाहेरील वर्तुळाकार रस्ता पूर्णा रोड ते मालेगाव रोड ते हिंगोली रोड. नांदेड शहराबाहेरून जाणारा हा वर्तुळाकार रस्ता शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा रस्ता असून याचं काम प्रगतीपथावर आहे. शंभर कोटींच्या निधीतून हा सहा किलोमीटरचा दर्जेदार आणि प्रशस्त रस्ता तयार होतोय. या रस्त्यामुळे अवजड वाहनांना शहराबाहेरून जाणं सोयीचं होणार आहे. त्यामुळे शहरातील वाहतूक कोंडी कमी होणार आहे. नाळेश्वर सुगाव हस्सापूर नांदेड रस्ता.
या मार्गावरून जवळजवळ जिंतूर आणि गंगाखेड पालमपर्यंत वाहनं जायची. त्याच्यामुळं रहदारी जास्त असल्यामुळं खूप खड्डे होते, प्रवाशाची गैरसोय होत होती. या कामामुळे बरेचसे लोकांची सोय झालेली आहे. कारण दवाखान्यामध्ये जाताना या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आणि इतर साधनं जे आरोग्यसेवा देतात त्या त्यांना खूप त्रास व्हायचा. तो त्रास आता कमी झालेला आहे. या रस्त्याच्या कामामुळं बरेच शेतकरी, एस टी महामंडळाच्या गाड्या, सर्वच वाहतूक जे ट्रान्सपोर्टिंग आहे त्याला खूप फायदा झालेला आहे.
जिल्हा सीमा तळणी खडकी मरळक बुद्रुक पावडेवाडी सुगाव खुर्द सुगाव बुद्रुक कोटतीर्थ थुगाव बोरगाव तेलंग ते प्रमुख जिल्हा मार्ग चौऱ्याऐंशी रस्ता.
ते रोड अ, पहिला फार खराब होता सर. आता या एवढा जे रोड झालेला आहे ते एक नंबर झाला सर. पहिली बार एवढा रोड आहे की नाही एवढं व्यवस्थित झालेलं आहे.
पावडेवाडी सुगाव खुर्द सुगाव बुद्रुक कोटतीर्थ थुगाव रस्त्यावर पुलाचं बांधकाम. या रस्त्यांची सुधारणा झाल्यामुळे रस्ते प्रशस्त आणि दर्जेदार झालेत. त्यामुळे तेथील लहान मोठ्या गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित झालाय. प्रवासाचा वेळही कमी झाला असून चांगल्या रस्त्यांमुळे आता शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक करणं सोपं झालंय. पुलाचं बांधकाम केल्यामुळे वाहतूक सुरळीत होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दूरदर्शी नेतृत्व आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामं होत आहेत. नागरिकांना कृषी, शिक्षण, आरोग्य, पर्यटन, व्यापार यासाठीही रस्त्यांचा उपयोग होणार असून नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.